हॅलो फ्रेंड्स, आजकाल कमी वयामध्ये लोकांची केस लवकर पांढरे होऊ लागलेत. असं का होऊ लागलंय, त्याची कारणं काय आहेत, उपाय काय आहेत, हे आपण आजच्या भागात पाहणार आहोत. मेलेनिन हा घटक आहे, जो घटक केसांचा कलर, प्राकृत कलर, जो काळा कलर आहे तो राखण्यामध्ये मदत करत असतो. काही कारणामुळे जर याचं प्रमाण कमी झालं किंवा याची वाढ जर खुंटली तर केसांचा रंग हा पांढरा होतो. याची कोणती कोणती कारणं आहेत? त्याची कारणं आहेत, त्यामध्ये पहिलं कारण आहे अनुवंशिकता. जर आई वडील, आजी आजोबा यांचा जर केसांचा कलर पांढरा झाला असेल लवकर, तर मग अनुवंशिकतेनुसार मुलांचा पण केसांचा कलर पांढरा होतो. दुसरं कारण आहे तणाव. जर माणूस एखादा सतत स्ट्रेस खाली असेल तर त्याच्या शरीरामध्ये सुद्धा मेलॅनिनची उत्पत्ती कमी होते आणि त्यामुळे केसांचा रंग पांढरा होतो. तिसरं कारण आहे व्हिटॅमिनची कमतरता. जर पौष्टिक आहार नसेल, म्हणजे आहारातून व्हिटॅमिन B5, vitamin B12 जर कमी प्रमाणामध्ये शरीराला मिळालं तरीसुद्धा त्याचा परिणाम हा मेलॅनिनवरती होतो आणि केस लवकर पांढरी होतात. चौथं कारण आहे थायरॉइड. जर थायरॉइड असेल, थायरॉइड कमी किंवा जास्त असेल तर तरीसुद्धा केस पांढरी होतात. आणि पाचवं कारण आहे ॲटोइम्युन डिझीज. काही ॲटोइम्युन डिझीज आहेत त्याच्यामध्ये सुद्धा केस पांढरी होतात. त्याच्यावर उपाय काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तणावरहित जीवन. जर तुम्ही सकाळी लवकर उठाल, प्राणायाम कराल, योगा कराल आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न कराल, प्रसन्न राहाल, तर नक्कीच हॅपी हार्मोन्सची वाढ होऊन त्याचा चांगला परिणाम हा मेलॅनिनवरती होतो, मेलॅनिनची वृद्धी होते आणि केस पांढरे होण्यापासून प्रतिबंध होतो. दुसरा उपाय आहे तुमच्या आहारामध्ये पौष्टिकता पाहिजे, जसं की पालेभाज्या, फळं, कडधान्य, दूध याचं प्रमाण जर समप्रमाणामध्ये असेल तर नक्कीच व्हिटॅमिन B5 आणि B12 हे शरीराला योग्य प्रमाणात मिळून मेलॅनिनची उत्पत्ती चांगली राहील आणि केस पांढरे होण्यापासून त्याचा प्रतिबंध होईल. तिसरा उपाय आहे, जर थायरॉइड किंवा ॲटोइम्युन डिझीज असतील तर त्याचा वेळीच निदान करून त्याची ट्रीटमेंट सुरू करणे खूप महत्त्वाचं आहे. जर ही आजारापासून दूर राहाल तर नक्कीच केससुद्धा चांगली काळी राहतील. अशाच व्हिडिओसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट्स पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. Thank you.